हाय फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. कसे आहेत सगळे? मस्त. बघा, मी डोळ्यात काजळ घातले, कसं दिसतंय लुक, कसं दिसतं माझं काजळ घातलं? नाही छान वाटत मला एवढं, कारण की मी काजळ नाही कधी घालत आणि मेकअप पण नाही जास्त करत. खाली पावडर आणि फेअर लावती बस, मेकअप नाही करत. काजळ घातलेलं कारण की माझं डोळं जरा हे होत होतं म्हणून मी काजळ घातलेलं, पण ते नाही सूट होत, कसं तरी वेगळंच दिसते. मी कधी घालत नाही काजळ. कधी फंक्शन असला, काय असला कार्यक्रम तर मेकअप केला तर घालते, नाही तर नाही घालत मी काजळ. आता चालले मी स्कूलला. तर तुम्ही म्हणजे रोज रोज काय ते तर तेच टॉपिक तेच टॉपिक काय, कारण की हाऊसवाईफ काय करतात घरात? घरात कामं, मुलासनी आणायचं सोडायचं, तेच माझं रुटीन मी दाखवतो दररोज. चालले मी स्टेशनला, कारण की स्टेशनवरनं जाते म्हणजे ट्रेननं जाते मी, रिक्षानं नाही जात. रिक्षाला 50 रुपये लागतात आणि हर रोजचं 50 रुपये आणायचं कुठून? स्टेशनला म्हणजे कसं 10 मिनटं जातात स्टेशनला चालत जायला. मी काहीतरी खात चालले, भूक लागली भरपूर, म्हणून मी गावावरून उकडलेले शेंगा आणलेले त्याच खात चाललेली मी. दुकानात काय घेतलं नव्हतं, घरातूनच नेलेलं शेंगा. आता मी आले स्टेशनजवळ. ही तुम्ही बिल्डिंग बघितली ना माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये बघा, कारण की माझा रस्ताच आहे ये जायचा. हे बघा दुकान, डोश्याचं दुकान लागले इथं, डोश्याचं दुकान आहे. हे बघा, हे बघा, I love mall आहे, लय मोठं आहे. पण इथं वर्किंग सगळं असतं, म्हणजे ऑफिस ऑफिस आहेत सगळं त्या मॉलमध्ये. मॉल म्हणजे असं हे मॉल नाही आहे. बघा मी आले ट्रेनपाशी, ब्रिजवर आहे वर. शिडी चढताना लय वैताग येतो, उतरताना वैताग येतो, चढताना वैताग येतो. आता मी आले स्कूलच्या जवळ आले, उतरले ट्रेनमधनं मी आता. स्कूल इथनं म्हणजे स्टेशनपासून 5 मिनटाच्या अंतरावर आहे स्कूल, जवळच आहे, त्यामुळे काय वाटत नाही. 5 मिनटं लागतात स्कूलमध्ये जायला आपले. बघा आता राईट घेतले की बघा गाई कशा आहेत. गावच्या गाईपेक्षा मुंबईच्या गाई कशा आहेत ना, ठणठणीत. हे बघा मी आता आले स्कूलजवळ आले. स्कूल सुटले, कारण की मुलं दिसतात येणार जाणारी, त्यांचा नाही व्हिडिओ घेत, कारण कोणाला आवडतं कोणाला नाही आवडत. हे बघा त्याची स्कूल आहे, चर्च आहे, म्हणजे चर्च आहे इथे. प्रत्येक स्कूलमध्ये चर्च असतंच हा इंग्लिश मिडियमला. हे बघा हे स्कूल आहे, पुढं गेट आहे त्याचं.
आता आले मी. बाय. मी आता घरी आली, आता कामाला बी चालले मी घरी येऊन. माझा जर व्हिडिओ आवडत असेल सगळ्यांनी शेअर, लाईक आणि सबस्क्राईब प्लीज करा. मला सपोर्ट प्लीज करा, सबस्क्राईब सगळ्यांनी.